राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी पनवेल ते खोपोली या मार्गावर एस टी बसमधून प्रवास करून प्रवाशांच्या समस्या प्रत्यक्ष अनुभवल्या या प्रवासादरम्यान त्यांनी प्रवाशांशी संवाद साधत त्यांना येणाऱ्या अडचणी समजावून घेतल्या आणि त्या सोडवण्यासाठी तात्काळ उपाययोजना करण्याचं आश्वासन दिले मंत्री सरनाईक यांनी पनवेल एस टी आगाराची पाहणी करत तेथील सोयीसुविधांवर असमाधान व्यक्त केले राज्यातील एस टी आगारांमध्ये आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी धोरणात्मक निर्णय घेऊ एस टी सेवा केवळ प्रवासाचं साधन नसून ती ग्रामीण आणि शहरी भागाला जोडणारी महत्त्वाची कडी असल्याचंही त्यांनी नमूद केलं त्यांनी आरटीओ विभागानं जप्त केलेल्या गाड्यांवरही कठोर भूमिका घेतली या गाड्या महिनाभरात रस्त्यावर न आणल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असा इशाराही त्यांनी दिला राज्यातील एस टी सेवेचं पालटण्यासाठी व्यापक सुधारणा करण्याचा निर्धार मंत्री सरनाईक यांनी व्यक्त केलाय या उपक्रमामुळे प्रवाशांना जलद सुरक्षित आणि दर्जेदार सेवा मिळण्याची अपेक्षा असल्याचं त्यांनी सांगितलं आमच्या पक्षाचे प्रमुख आणि उपमुख्यमंत्री एकनाथ जेव्हा यांनी ठाण्याच्या खोपट आगाराची पाहणी केली त्याच वेळेस त्यांनी माझं कौतुक करून मला सांगितलं की आपल्याला फक्त ठाण्याचं बघायचं नाही आपल्याला रा पूर्ण राज्याकडे लक्ष द्यायचं आहे आणि तुम्ही दर आठवड्याला पंधरा दिवसातलं एका आगाराला भेट द्या मी आज आता दुसरा बसनीच एस टीने प्रवास करून खोपोली आगाराला पण भेट देणार आहे तर आज ते दोन ते तीन आगार घेणारे मी आणि प्रत्येक ठिकाणी राज्यातल्या विविध जिल्ह्यामध्ये जाऊन त्यांचे काय प्रश्न त्यांच्या काय समस्या आहे ते सोडवण्याला प्राधान्य देणारे एकनाथ शिंदेसाहेबांनी सांगितलं की ज्या काही सुविधा आपल्याला हव्या आहेत त्या सुविधा आपण एकत्रितपणे सगळ्या आगारांचा विचार करून काय भविष्यातील योजना ह्या आखता येईल आणि प्रवाशांना कशा सुविधा देता येईल प्रामुख्याने एस टी कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते फार छोटे छोटे प्रश्न आहेत जर योग्य प्रकारे कसं विचार केला तर ते प्रश्न सुटू शकतील असे तर आमच्या एस टीच्या कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडनं जे हवं आहे ते काम करून प्रवाशांना कशा जास्तीत जास्त सुविधा देता येईल तेव्हा आम्ही त्याला प्राधान्य देणार आहोत ही जबाबदारी माझ्यावर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ साहेबांनी टाकलेली आहे मला वेळ पण आहे आणि अतिशय चांगलं खातं आहे काम करण्यासारखी संधी या खात्यामध्ये आहे आणि त्यामुळे ह्या खात्याला काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न किंवा या खात्याचं रूप पालटवण्याचा प्रयत्न निश्चितपणे प्रताप संघटच्या माध्यमातून केला